मुख्यमंत्री अजित पवार आज पुणे दौऱ्यावर आहेत आणि अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये साखर संकुल इथं आढावा बैठक आयोजित करण्यात आली आहे. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील हे देखील या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. महत्त्वाची बातमी आहे, आज साखर संकुलमध्ये पुण्यामध्ये एक महत्त्वाची बैठक असणार आहे आणि स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये ही महत्त्वाची बैठक होणार आहे.
थांबा ना जरा, बसा ना. महेशी काय चाललंय? एखादा आल्या आल्या तुम्ही कामच करून देत नाही. कधी कुठं जायचं? कॅलेंडर कुठे?
गाडी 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 ए बाबा, दादा दादा गाडी, दादा गाडी आणतो.
जरा बाजूला बाबा, बाजूला. अरे बाजूला नाही काय कॅमे एक
पुढे सरक ना, पुढे सरक ना, असं नको. पुढे सरक ना.
हे एक कॅलेंडर दिसत आहे.
एक असा काढा आणि एक असा काढा. कुठली गाडी घेतली संतोष?
कार्यकर्त्यांशी बातचीत सुरू आहे. आज पुण्यामध्ये अजित पवार आलेले आहेत आणि आज महत्त्वाची बैठक आहे साखर संकुलमध्ये. या बैठकीसाठी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील सुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे यामध्ये काय महत्त्वाचे निर्णय होतात काय बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यात सध्या राज्यामध्ये गाजत असलेल्या वाल्मिक कराड प्रकरण, त्यानंतर धनंजय मुंडे यांच्या राजीनामा या संदर्भात अजित पवार काही बोलतायत का? सातत्यानं mumbai मध्ये बैठकांचं सत्र आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादीकडून शरद पवार यांच्या गटामध्ये खासदारांना गेलेले फोन या संदर्भात जे फोडाफोडीचं राजकारण सध्या पुन्हा एकदा सुरू झालेलं आहे, या संदर्भात काही बोलतायत का?
ए आता बे, अरे गाडी आहे माग, गाडी आहे बाळा.
अशा प्रश्नांना अजित पवार काही उत्तरं देणार का, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या हे दृश्य आपण थेट पुण्यामधून पाहतोय. उपमुख्यमंत्री अजित पवार सध्या पुण्यामध्ये आलेले आहेत आणि सकाळी सकाळीच त्यांचा कामाचा धडाका नेहमीप्रमाणे सुरू झालेला आहे. बैठकांचं आज आयोजन केलेलं आहे पुण्यामध्ये. साखर संकुलमध्ये महत्त्वाची बैठक होणार आहे. एका दिनदर्शिकेचं सुद्धा कार्यकर्त्यांना तयार केलेल्या दिनदर्शिकेचं त्यांच्या हस्ते या ठिकाणी त्यांनी माध्यमांसमोर दाखवलं. थोडक्यात त्यांचं प्रकाशन या दिनदर्शिकेचं त्यांनी केलेलं दिसतंय. त्याचबरोबर कार्यकर्त्यांबरोबर बातचीत सुरू आहे, आढावा घेतला जातोय.
जायचं नाही का तू?
हो आहे.
तू स्वतः चालवणार
कार्यकर्त्यांनी वाहन घेतले आणि या
नाही.
म्हणजे तुझ्याकरता
वाहनाची सुद्धा पूजा
हो,
वैयक्तिक
अजित पवार यांच्या
माझ्याकडे.
वापरणार, फॅमिली करता?
हस्ते. Zee चोवीस तास.